गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
आमचे गणपती बाप्पांचं आगमन झालंय आता. चला आता त्यांना चौरंगावरती ठेवू.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळची वेळ, आज आपल्या पूजाने सुट्टी घेतली बाप्पांसाठी आणि खूप सारी तयारी करायची, वेळ खूप कमी आहे, कामं खूप जास्त आहे. फटाफट आता आम्ही सर्वजण कामाला लागलो आहे. ए मला लागली ना, माझं पाहिलं ना. आणि आता पटकन आता निघतोय मार्केटला, जरा शॉपिंग करायची आहे खूप सारी. आणि पुढे व्हिडिओ नक्की बघत राहा, स्किप न करता. आजपासून पुढचे दहा दिवस गणपती बाप्पा या पृथ्वी तलावर म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्यासोबत राहणार आहे. त्यामुळे जिकडे तिकडे मोठ्या जल्लोषाने, भक्तिभावाने आणि उत्साहाने गणेश उत्सवाची तयारी चालू आहे. मार्केटमध्ये तर इतकी गर्दी होती ना, प्रत्येक ठिकाणी ट्रॉफिक होती. आज सर्वच जण शॉपिंग करण्यासाठी आले. गणपती बाप्पांना घरी घेऊन जायचं आहे, पूजेचं साहित्य घ्यायचं आहे. आमची पण शॉपिंग चालूच होती आणि आमचं आजच सर्व काही ठरलेलं आहे. म्हणजे जी काही तयारी करायची ती आजच, डेकोरेशनही घरी जाऊन करायचं, पूजेच्या वस्तूही घ्यायच्या. आणि गणपती बाप्पांसाठी आम्हाला आहे ना डायमंडचे पॅच पाहिजे होते गणपती बाप्पांना लावण्यासाठी, तर त्यासाठी आम्ही इथे एका शॉपमध्ये आलो आहे. तर इथं बघितले भरपूर सारे, पण मला आहे ना रेड कलरमध्ये पाहिजे होतात, ते काही नव्हते. त्यामुळे मग आम्ही तिथून पुन्हा दुसरीकडे निघालो आहे. मार्केटमध्ये तर खूप ठिकठिकाणी छान छान अशा डेकोरेट करण्यासाठी वस्तू होत्या. मला हे फुलं पण खूप आवडले, पण खूप महाग सांगत होते. तिथून पुढे मग आम्ही एका शॉपमध्ये आलो, तर इथं मला ते लाल रंगाचे डायमंडचे पॅच मिळाले, मग आम्ही घेतले. आणि ज्या ठिकाणी आमचे गणपती बाप्पा आहे ना तिथे जायचं होतं, तर या ठिकाणी मी आली आहे वीटभट्टीवर. इथे ना बऱ्याच मूर्ती आहे मोठ्या मोठ्या गणपती बाप्पांच्या, त्यांना पण असे मस्त डायमंडचे पॅच लावलेले आहे. आम्हाला पण आमच्या बाप्पांना ते डायमंडचे पॅच लावायचे होते, तर पूजा होतीच माझ्या जोडीला, आम्ही दोघींनी मिळून ते काम केलं. त्यानंतर मग पुढे मार्केटमध्ये आलो, फळं घ्यायची होती, कपडा घ्यायचा होता, तर इथून मी एक सॅटिनचा दोन मीटर कपडा घेतला आणि कॉटनचा एक मीटर बाप्पांना झाकून आणावं लागतं ना त्यासाठी. पुढे आल्यानंतर मग आम्ही एकवीस भाज्या पण घेतल्या. तर इथे खूप सारी गर्दी होती. त्या भाऊंना बोलली की मला एक बॅग द्या, मी त्यामध्ये माझ्या हाताने सर्व भाज्या भरते. तर मग मी माझ्याच हाताने सर्व काही भाज्या भरल्या. मागच्या वर्षी ना मी भाज्या घेतल्या, पण घरी आल्यानंतर आहे ना त्यामध्ये एक दोन भाज्या कमी निघतात, त्यामुळे मग मी ना सर्व भाज्या मोजून एकवीस भाज्या माझ्या हाताने व्यवस्थित भरून घेतल्या.
आजच्या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. गणपती बाप्पांना खूप आवडतात या एकवीस भाज्या. आणि मला आहे ना पितळाचा छोटा गणपती बाप्पा पण घ्यायचा होता, कारण देवघरामध्ये आहे ना ते बाप्पा खूपच छोटे, तर मी इथून आहे ना मोठे गणपती बाप्पा घेतले. घरी जाऊन तुम्हाला नक्कीच दाखवेल, खूप सुंदर आणि खूप रेखीव होते. आता घरी आल्या आल्या मिस्टरांना आहे ना गणपती बाप्पांना आंघोळ घालायला लावली मी, कारण बाप्पांना पण आज आंघोळ घालायची, गणेश चतुर्थी आहे तर आज बाप्पांचा वाढदिवस ना, आणि डेकोरेशन करायचे, तर याच ठिकाणी आम्ही डेकोरेशन करणार आहे. घोड्याची फ्रेम लावलेली आहे ना त्याच भिंतीला. तर इथे मी ना माझा मोठा टेबल होता तर तो ठेवला. साधं सिंपल डेकोरेशन करायचे, कारण राहुल पण आहे ना मंडळाचं डेकोरेशन करायला गेलेला होता बाहेर, आणि आदल्या दिवशी पण वेळ भेटला नाही आम्हाला. दरवर्षी आम्ही दोन दिवस आधी डेकोरेशन करत असतो, पण यावर्षी ना वेळच मिळाला नाही. आता आहे ना इथे राहुलने ना एक पाईप काढलाय, पडदे लावतो ना तोच पाईप घेतला आणि त्याला एक दोरी बांधली आहे. तर इथे घोड्याच्या फ्रेमला एक खिळा ठोकलेला होता, त्या खिळ्याला आहे ना तो आता ते बांधणार आहे. तर पाईपलाईन आम्हाला पडदा लावायचा आहे, जो व्हाईट रंगाचा पडदा मी आणलेला होता ना तो लावायचा आहे. तर अशा प्रकारे थोडंफार आता मी काहीतरी डोकं लावून इथे डेकोरेशन करतोय. बाप्पांच्या आगमनाची तयारी आपण चार पाच दिवस आधीच करत असतो, पण आदल्या दिवशी मी केळीला गेली होती ना केळेश्वराच्या दर्शनाला, पूजेला, त्यामुळे मग मला काही वेळ भेटला नाही, म्हणून आज आमची सकाळपासून ही तयारी चालू आहे. पूजाने पण आज सुट्टी घेतली होती, तर पूजा आहे ना बाकीचं काम आवरत होती. पूजेच्या सर्व काही वस्तू व्यवस्थित ती काढून ठेवत होती. पूजेची भांडी लागतात ती पण घासायची बाकी होती, ते सर्व काम तिने केलं. राहुल आणि मी आम्ही दोघंच दरवर्षी डेकोरेशन करत असतो. तर आता आमचं डेकोरेशन कसं होईल नक्की बघत राहा. मिस्टरांना मी मंदिर स्वच्छ पुसायला सांगितलं होतं, तर त्यांनी ते काम केलं. तर आम्ही सर्वजण काम करत होतो आजच. तर आजचा दिवस थोडा धावपळीचा गेला, पण हे सर्व काही काम करण्यामध्ये ना एक वेगळाच आनंद असतो, कंटाळा अजिबात येत नाही, उलट अंगामध्ये एक असा उत्साह निर्माण होतो. त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं. तर सर्व काही आम्ही व्यवस्थित करत होतो, जसं मला वाटेल तसं मी सर्व काही डेकोरेशन करत होते माझ्या माझ्याच पद्धतीने, कारण राहुलला पण बाहेर मंडळाचा गणपती बाप्पा आणायला जायचं होतं ना, त्यामुळे मग जरा वेळ तो बाहेर गेला. मिस्टरांनी गणपती बाप्पांना छान मस्त आंघोळ घातली आणि मंदिर पण स्वच्छ पुसून काढलं एकदम. तर सर्व काही काम आमची घरातली आवरली होती. पूजाने पण बरीच तयारी केली, ओट्यावरती रांगोळी काढत होती ती बाहेर. आता इथे मी मोठ्या टेबलवरती ना एक छोटा पाट ठेवून बघितला, तर यावरती एक कपडा पण आणलेला आहे मी अंथरण्यासाठी. तर सॅटिनचा हा लाल रंगाचा कपडा आहे ना तोच आणला, कारण वरचा कपडा व्हाईट रंगाचा होता, तर म्हटलं चला व्हाईट आणि रेड कॉम्बिनेशन छान वाटेल म्हणून मग मी रेड घेतला. नाहीतर मी आधी ना पिवळा घेणार होती, पण गणपती बाप्पांना रेड पिवळा दोन्ही आवडतं, तर छान वाटतोय हा पण टाकल्यानंतर. आणि पाटावरती पण रेड कलरचं वस्त्र अंथरलंय मी. ही सर्व तयारी करता करता आम्हाला साडेचार पाच वाजले होते आणि गुरुजींना पण आम्ही कॉल केला तर ते बोलले सहा वाजेला येऊ, कारण आज आहे ना ब्राह्मण गुरुजी मिळणं आहे ना जरा मुश्किलच असतं, पण आमच्या शेजारचेच गुरुजी येणार होते, तर ते बोलले आम्ही ना सहाला येऊ, तर त्यामुळे मग आमचं हळूहळू चालू होतं. आता गणपती बाप्पांना आंघोळ घातली, त्यानंतर स्वच्छ त्यांना पुसून घेतलं. मंदिरामध्ये पण लाल रंगाचं वस्त्र अंथरलं आणि त्यावरती आता गणपती बाप्पांना ठेवलंय. त्यानंतर मग मी माझी तयारी केली. पूजाने पण साडी नेसली होती, मी पण पैठणी नेसली आणि आरतीचं ताट तयार करते. आता बाप्पांना आणायचं आहे ना, त्यासाठी ही माझी सर्व काही तयारी चालू आहे. ताटामध्ये मी तेलाचा तुपाचा दोन्ही पण दिवा ठेवला आहे आणि फुलं वगैरे हळदी कुंकू सर्व भरून ठेवलं. तयारी तर माझी झालेली होती. राहुल गेला होता गणपती बाप्पांना आणायला, तर मंडळाचा गणपती बाप्पा आणि आमचे गणपती बाप्पा दोघांना पण तो पिकअपमध्ये सोबत आणणार होता. तोपर्यंत म्हटलं चला सर्व काही डेकोरेशनची तयारी करून घेऊ. तर अजून पण इथे मला आहे ना घंट्या वगैरे लावायच्या बाकीच होत्या. तोरण वगैरे मी जे काही आणलेलं होतं ते पण लावते. तर म्हटलं जे आहे ते लावू. यावर्षी ना मी जुनं काहीच वापरलं नाही, जे काही मी नवीन आणलं ना तेच वापरलं आहे. जुनं पण डेकोरेशनचं साहित्य बरंच पडलेलं आहे, पण ते काही मी काढलं नाही, कारण ते स्वच्छ धुवावं लागतं ना, पण मला ते करायला वेळ भेटला नाही, म्हणून मग मी त्या वस्तू तशाच ठेवून दिल्या आणि ज्या नवीन आणलेल्या होत्या ना त्याच इथे सर्व काही लावलेले आहे. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीमध्ये माझं आज डेकोरेशन झालं आहे गणपती बाप्पांसाठी. कसं वाटलं नक्की सांगा. पूजाने पायरीवरती आणि बाहेर ओट्यावरती रांगोळी काढलेली होती, मस्त कलरफुल रांगोळी काढली होती तिने. पण गणपती बाप्पांना ओट्यावरूनच आणायचे, तर मग मी ना जागजागी अशी मोठी मोठी ना फुलं काढली रांगोळीनी. तर थोडीशी घाई गडबडीमध्येच काढते मी, कारण राहुल ना बाप्पांना घेऊन आलेला होता. पुढे पिकअपमध्ये बाप्पांची मूर्ती आणली त्यांनी, त्यामुळे मग तो बोलला की पटापट आवर, म्हणून मग मी ना जशी मला जमेल तशी मी रांगोळी काढली. नाहीतर दरवर्षी आम्ही खूप छान मस्त दोन्ही साईडला पण रांगोळी काढत असतो. पूजाने इथे पायरीसमोर छान रांगोळी काढली होती आणि मी पण मोठी मोठी ही फुलं रांगोळीने काढली. हळदी कुंकू वाहून पूजा करायची बाकी आहे अजून, पण पुढे ना बाप्पा आलेले होते आणि खूप सारी गर्दी पण झालेली होती. तर चला बघू. भगवती देवी मंदिराच्या शेजारीच लहान मुलांनी मंडळ तयार केलेलं होतं, तिथे त्या बाप्पांना ठेवायचं होतं. तर म्हटलं तोपर्यंत आपली पूजा पण आवरून घेऊ. रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून घेतलं आणि उंबरठ्यावरती ना हळदीचं लेपन केलं. उंबरठ्याची आता पूजा करते, कारण आज बाप्पा घरात येणार आपल्या, तर उंबरठा पण आपण पूजला पाहिजे. बाप्पांच्या स्वागताची सर्व काही ही तयारी. आपल्या घरामध्ये जर कोणी येणार असेल तर त्याला पण येताना प्रसन्न वाटलं पाहिजे ना, त्यामुळे आपल्या घराचा मुख्य दरवाजा ना असा सुशोभित केला पाहिजे.
चला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
आमचे गणपती बाप्पांचं आगमन झालंय आता. चला आता त्यांना चौरंगावरती ठेवू. ठेवू इथं.
चला तर आता आमच्या बाप्पांचं आगमन झालंय आणि आमचे बाप्पा कसे दिसताय हे बघण्यासाठी या पुढचा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करावा लागेल, तोही लवकर येईल. आता या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आज सकाळपासून आम्ही जी तयारी केली, डेकोरेशन केलं, कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.